नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के आज नवी मुंबई दौऱ्यावरती आहेत आणि आता आपण पाहू शकतो माजी नगरसेविका दीपाली सुरेश सपकाळ यांच्या प्रयत्नाने प्रभाग क्रमांक पस्तीस सेक्टर नऊ येथे संभाजीराजे मैदान येथे ओपन जिम बसविण्याच्या कामाचे भूमिपूजन संपन्न होत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी त्यांच्या खासदार निधीतून खरं तर हे संपूर्ण काम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि परिसरातील रहिवासी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील, संपूर्ण या परिसरातील रहिवासी मोठ्या प्रमाणात या भूमिपूजन सोहळ्याला इथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मागील अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक पस्तीस सेक्टर नऊ येथे असणाऱ्या संभाजीराजे मैदानात ओपन जिम बसविण्यात यावी अशी मागणी येथील स्थानिकांची होती, रहिवाशांची होती आणि आपण बघू शकतो माजी नगरसेविका दीपाली सपकाळ यांच्या प्रयत्नांनी प्रत्यक्षात या कामाला आज सुरुवात झालेली आहे आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून श्रीफळ वाढवून या कामाला या ठिकाणी सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि या संपूर्ण भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत या घणसोली परिसरातील शिवसैनिक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. युवा सेनेचेही पदाधिकारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि नक्कीच खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी त्यांच्या खासदार निधीतून या संभाजीराजे मैदानाचा कायापालट होणार आहे आणि आपण बघू शकतो कुदळ या ठिकाणी खणून हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात स्थानिकांची ही गर्दी उपस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता खासदार नरेश म्हस्के हे सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
हॅलो, सर्वांना विनंती आहे, मुलं सर्वांनी प्लीज खुर्चीवरती बसून घ्यायचं आहे प्लीज. साहेब फक्त दोन मिनिटं मार्गदर्शन करणार आहे, प्लीज सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. सर्वांना विनंती आहे की ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच आपले सर्व कार्यकर्ते यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. तसेच स्टेजवरती उपशहर प्रमुख आणि विभाग प्रमुख यांनी स्टेजवरती यायचं आहे. विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख कृपया महिलांनी एका बाजूला बसून घ्या. सचिन डेकोरेटर, कृपया कार्यकर्त्यांनी बसून घ्यायचं आहे.
थोडा घे, पेढा घे, घे अजून घे.
या ठिकाणी कराड संस्थेचे, कराड कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष आनंदराव कचरे यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे. विजयानंद माने यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे.
मुंबई की नवी मुंबई आमच्यासोबत अभय दायरे. आज शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत नवी मुंबई येथील विविध नागरी कामांचं भूमिपूजन आज करण्यात आलेलं आणि आता आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक पस्तीस सेक्टर एक सेक्टर दहा
सर्वांना विनंती आहे की आपण प्लीज व्यासपीठाच्या समोर, मोरे साहेब, सर्वांनी प्लीज या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. सर्व बाहेरची मुलं कोण असतील, सागर समोर काय मुलं असतील त्यांना प्लीज म्हणून बसून घ्या. अमित,
पाम बीच रस्त्यालगत धर्मवीर संभाजीराजे मैदान सेक्टर नऊ येथे शौचालय देखील उभारलं जाणार आहे.
सर्वांना कृपया विनंती आहे की आपण पुढे खुर्च्या आहेत, प्लीज त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. प्लीज आपला कार्यक्रम एक दोन मिनिटांमध्ये चालू होत आहे.
त्याचंही लोकार्पण या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतं.
सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे.
परिसरातील स्थानिकांची ही उपस्थिती आपल्याला या सोहळ्यासाठी पाहायला मिळते.
सर्वांनी या बसून घ्यायचे. या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी बसून घ्यायचे. आज या ठिकाणी ठाणे लोकसभेचे कार्यसम्राट खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या या खासदार निधीतून या घनसोली विभागामध्ये ओपन जिम असेल, शौचालय असतील, अन्य काही कामं असतील, शासनाच्या काही गोष्टी असतील, या सातत्याने दीपालीताई सपकाळ त्याचप्रमाणे सुरेशदादा सपकाळ यांच्या माध्यमातून या घनसोली विभागामध्ये रहिवाशांपर्यंत पोहोचवायचं काम हे सुरेशदादांनी यांनी केलेले आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं जर म्हटलं, ज्याची वाणी चांगली त्याचं कर्तृत्व खूपच चांगलं असतं असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. पण सातत्याने सुखात आणि दुःखामध्ये सहभागी होणारे आपले सुरेशदादा सपकाळ हे नेहमीच आपल्या सर्वांच्या बरोबर असतात. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम चालू होईल.
प्रामुख्याने या ठिकाणी नरेश म्हस्के साहेब ठाणे लोकसभा खासदार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी आपणास विनंती करतो. शंकरराव मोरे विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे चोरगे साहेब विभाग प्रमुख हे त्यांचा सत्कार करतायत. उपशहर प्रमुख शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी भोईर साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. प्रमोद लाड विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे विजय शिंदे विभाग प्रमुख हे त्यांचा सत्कार करतायत, त्या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी आपणास विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचप्रमाणे दळवीताई आणि वैशाली वाघमारे उपजिल्हा संघटक, अंजना सनस, अंजना सनस आहे का? आलेत का? या इकडे वरती व्यासपीठावर या. शिवसेनेच्या महिला संघटक शीतलताई कचरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करावा. त्याचप्रमाणे अनिकेत म्हात्रे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. आनंदराव पार्टे, आनंद कदम, त्याचप्रमाणे कराड कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष आनंदराव कचरे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय, त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करावा. विजय पाटील, सागर गोडके मंचावर यायचे लवकर.
विजयानंद माने, त्याचप्रमाणे सूर्यकांत कचरे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. सर्वांनी आतमध्ये यायचंय बसायला, बसाय बसण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी खरोखर सांगण्याचा आनंद वाटतोय की या कार्यक्रमाच्या अनुषंगाने स्वतःला वाहून देणारे आपले सुरेशदादा सपकाळ हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राचे आर्यदेव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, आपल्या सर्वांचे दैवत हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना सुद्धा वंदन करून, आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपली चाललेली घोडदौड, तसेच आपल्या या ठाणा लोकसभेचे कार्यसम्राट खासदार सन्माननीय नरेश म्हस्के साहेब आणि या व्यासपीठावरती उपस्थित जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब, युवा सेना जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे, महिला जिल्हा प्रमुख शीतलताई कचरे, तसेच सर्व व्यासपीठावरती मान्यवर, आज हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला माहितीच आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून कामाला सुरुवात झालेली आहे आणि योगायोगाने काल आरक्षण पडलं आणि आज पहिल्याच दिवशी नरेश म्हस्के साहेब खासदारांचे पाय या घणसोली विभागामध्ये लागलेले आहेत. सर्वांना एकच सांगतो की आपण दोन हजार पंधरा मध्ये हा घणसोलीचा साहेब बालेकिल्ला होता आणि या बालेकिल्ल्यामध्ये आपले सर्व नगरसेवक शिवसेनेच्या तिकीटवरती निवडून आले होते आणि आजही या ठिकाणी शिवसेनेचं अस्तित्व अतिशय चांगलं आहे.
माझा पण बॉक्स घेऊन तो गाडी.
आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी जोमाने काम करतात आणि काही गोष्टी एक तीन चार वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी शौचालय मंजूर केलं होतं, परंतु भूखंड हस्तांतरण न झाल्यामुळं तो विषय तसाच राहिला होता. नंतर ज्येष्ठ नागरिकांच्या मागणी होत्या की आपल्याला या पामबीच रस्त्याने जाताना शौचालय असणे खूप गरजेचं आहे आणि आता या ठिकाणी शौचालयाचे तिन्ही ठिकाणी तुम्ही याच्या अगोदर आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून लोकार्पण केलं असे मी या ठिकाणी जाहीर करतो. साहेब, खरं म्हटलं तर ज्येष्ठ नागरिक हे वडिलांसारखे असतात आणि त्यांचं प्रेम हे आमच्यावरती नेहमी वडिलांसारखंच असतं. आज या ठिकाणी आपण आलात, मी तुम्हाला विनंती का केली की आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, आमच्या महिला आहेत की त्या वाट पाहत होत्या की आपण मार्गदर्शन करावं. आज या घणसोली विभागामध्ये आतापर्यंत अतिशय चांगला असा घणसोली विभागाचा नोड हस्तांतरण झालेला आहे आणि हस्तांतरण झाल्यानंतर काही भूखंड अजून हस्तांतरित झालेले नाहीत किंवा सिडको अंतर्गत कामं ही सुद्धा अजून चालू झालेली नाहीत. आपण अतिशय चांगला पाठपुरावा करत आहात आणि तुमचं नेहमी सहकार्य आम्हाला भेटलेलं आहे. आम्ही फक्त एकदाच सूचित केलं की साहेब आम्हाला काहीतरी निधी द्या आणि आम्हाला न एकदा सूचित केल्यानंतर साहेब आपण ओपन जिम दिली, त्या ठिकाणी खेळायचं साहित्य दिलं आणि आसन व्यवस्था बसण्यासाठी दिली. आपलं खरोखर कौतुक करावं तेवढं खूप थोडंच आहे. या ठिकाणी आपण आलात आणि आमच्या घणसोलीकरांना खरोखरच सहकार्य केलं, असं सहकार्य तुमच्या हातून आम्हाला नेहमी मिळो एवढीच मी तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या सहकारी म्हणजे शाखा प्रमुख असतील, पदाधिकारी सर्वच यांनी जे सहकार्य केलं, ज्या महिलांनी सहकार्य केलं, ज्या ज्येष्ठ नागरिकांनी सहकार्य केलं, त्यांचा सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी द्वारकानाथ भोईर साहेब, जिल्हा प्रमुख नवी मुंबई, हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
प्रभाग क्रमांक आता नव्याने झालेला नऊ, जुना पस्तीस या प्रभागातील खेळणी आणि ओपन जिम या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी तसेच शौचालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी या ठिकाणचे ठाणे लोकसभेचे आदरणीय खासदार नरेश म्हस्के साहेब, आमच्या जिल्हा संघटक शीतलताई कचरे, या ठिकाणच्या सन्माननीय नगरसेविका दीपालीताई सकपाळ, उपस्थित सर्व त्यांचे विद्यमान पती सुरेश सकपाळ आणि उपस्थित सर्व सन्माननीय, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अनिकेतजी म्हात्रे, उपस्थित सर्व सन्माननीय चंद्रकांतजी शेवाळे, विजयानंदजी माने, सर्व घणसोलीचे पदाधिकारी, बंधू भगिनींनो, दोन हजार पंधरा साली नव्याने या ठिकाणी दीपाली सकपाळ यांना आपण सर्वांनी आशीर्वाद दिला आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून एक सर्वसामान्य कुटुंबातली घरातली महिला, खरं म्हणजे सुरेश सकपाळ आणि दीपाली सकपाळ हे सर्वसामान्य कुटुंबातली माणसं, आपला व्यव त्या ठिकाणी व्यवसाय करत असताना आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनातून त्या ठिकाणी त्यांना दोन हजार पंधराला नगरसेविका होण्याची संधी मिळाली. आपण सर्वांनी त्यांना नवखे असताना राजकारणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आशीर्वाद दिलात आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या ठिकाणी घनसोली नगरामध्ये एक चांगलं काम त्यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये झालेलं आहे. साहेब, सांगायला आनंद वाटतो की शिष्यवृत्तीसारखे जो महानगरपालिकेत देण्याचा विद्यार्थ्यांना एक संधी असते आणि सुरेश सकपाळ यांच्या माध्यमातून जवळपास साडेसातशे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळवून देण्याचं काम त्यांनी या परिसरामध्ये केलेलं आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारची नागरी सुविधांची कामे, मग ते गार्डन असेल, मैदान असेल, चौक असेल, रस्ता असेल, परंतु या ठिकाणी साहेब कंडोमिनियमचा एक प्रश्न जो होता म्हणजे या ठिकाणच्या सर्व या ग्राउंड प्लस तीनच्या ज्या बिल्डिंगी दिसतात, परंतु या वसाहती सर्व सिडकोने बांधलेल्या आहेत आणि या वसाहतीमधील अंतर्गत कामाच्या अनुषंगातून त्या ठिकाणी कामे महानगरपालिकेच्या मार्फत होत नाहीत. साहेब, आपण त्याच्यावर बोलणारच, परंतु तो हा इथला प्रामुख्याने जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि इथले सर्व विद्युतचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, दीपाली सकपाळ आणि सुरेश सकपाळ आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणचे विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख हे सर्व अतिशय कार्यरत पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात आणि या घनसोली परिसरामध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा कायम त्यांनी फडकवत आणलेला आहे आणि भविष्यामध्ये सर्व एकजुटीने त्या ठिकाणी हा फडकत ठेवतील आणि पुनश्च दीपाली सकपाळ, मला वाटतं महिला झालेल्याच आहे ना, बरोबर ना, त्यांनाच जायचं असेल <laughs> ठरवा ते काय, ठीक आहे. त्यांच्या माध्यमातून माननीय खासदार साहेबांचं मार्गदर्शन त्यांना नेहमीच आहे, त्यांचं पाठबळ आहे आणि आज या ठिकाणी खासदार साहेबांच्या निधीतून या ठिकाणी या उद्यानामध्ये आपल्याला निधी दिलेला आहे. खासदार साहेब वारंवार भेटी देतील, त्यांचा आशीर्वाद, मार्गदर्शन, पाठबळ सुरेश सकपाळ या पदाधिकाऱ्यांना मिळेलच, परंतु भविष्यामध्ये या नवी मुंबई महानगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक होईल दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी, आपणा सर्वांचा आशीर्वाद या नव घनसोली नगरामध्ये शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना राहावा अशी सदिच्छा प्रार्थना आपल्या चरणी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या ठाणे लोकसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार की ते नेहमीच महानगरपालिकेचा विषय असो, सिडकोचा विषय असो किंवा आमच्या सर्व पदकांचा विषय असो, या सर्वांचा प्रश्न नेहमी सोडवायचा प्रयत्न करतात. आम्ही सर्व खासदार बघितले, परंतु एका वर्षामध्ये फक्त एक वर्ष झालंय आणि त्याच्यामध्ये जे साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं ते अतिशय चांगलं आहे. मी त्यांना विनंती करतो की साहेब आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन, मोलाचं मार्गदर्शन करायचं आहे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आजचा हा माझ्या खासदार निधीतून सुरेश सकपाळ आणि दीपाली सुरेश सकपाळ यांच्या पाठपुराव्याने ज्या कामांचं भूमिपूजन झालेलं आहे आणि त्या कामाकरता उपस्थित द्वारकानाथ भोईर, आपल्या सगळ्यांचे लाडके जिल्हाप्रमुख, शीतलताई कचरे महिला आघाडीच्या ठाणे जिल्हा संघटक, या ऐरोली विधानसभेच्या अनिकेत म्हात्रे, युवा सेनेचे नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख विजयानंद माने, आनंदराव कचरे, चंद्रकांत शेवाळे, चेतन पाटील आणि उपस्थित सर्व मान्यवर, मी खास करून सुरेश सकपाळ यांचं मी अभिनंदन करेन. आणि कार्यकर्ता आणि पदाधिकारी कसा असावा पाठपुरावा करण्यामध्ये नवी मुंबईतील काही जी माणसं आहेत, द्वारकानाथ भोईर आपण आहातच, परंतु त्याच्यानंतर जर नंबर कोणाचा लागत असेल तर सुरेश सकपाळ. मी पाहिलं की त्यांनी मला कंडोनियमचा जो काही आपण नियम केला त्या कंडोनियमच्या अंतर्गत गेले कित्येक वर्ष आपापल्या ज्या काही सिडकोनीच्या ठिकाणी ज्या वसाहती निर्माण झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी कामं होत नव्हती आणि आपण तो विषय हातात घेतला, आपण तो सक्सेस झाला, तर त्याच्यामुळे काही सोसायट्या याच्यातून वगळल्या, बाकीच्या सर्व मंजूर झालं, परंतु त्याचा पाठपुरावा जो काही आपल्याला आणखी रेझोल्युशनमध्ये बदल करायचा, एकनाथ शिंदे साहेबांच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे आम्ही लागलो, खासदार म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून, तुमचे पदाधिकारी म्हणून, आणि तो विषय मार्गी लागला. परंतु जरा एरिया मोठा आहे, अशा जो साडेपाचशे जो एरिया आहे त्या ठिकाणी थोडासा तो नवी मुंबई महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बरोबर नाहीये आणि त्यामुळे त्यांनी थोडासा तो चालढकलपणा चाललेला आहे. जो कमी एरिया जो होता त्याची कामं सुद्धा सुरू झालीत, नारळ सुद्धा फुटणार आहेत. परंतु मी त्यांना म्हणालो, अरे काय तुम्ही फक्त मला फोन करता, जरा पाठपुरावा करा, परंतु जो जी आर निघणार आहे त्या अधिकाऱ्याच्या दालनामध्ये ते स्वतः उपस्थित म्हणाले, अहो साहेब मी इथेच आहे, त्या मॅडम थोड्या अडकाटी करतात. तेव्हा मी म्हणालो अरे वा,
म्हणजे पाठपुरावा करणं फक्त खासदाराला सांगणं नाही, तर स्वतः ती फाईल कुठपर्यंत आहे, काय आहे, कशा पद्धतीने धावते याचा मंत्रालयात जाऊन पाठपुरावा सुरेश सकपाळ या ठिकाणी करतायत. आणि कंडोनियम ही मंजूर होण्याकरता जे काही चार पाच नगरसेवक माझ्या पाठीमागे होते त्याच्यामध्ये सुरेश सकपाळ सुद्धा या ठिकाणी होते. तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ही मंडळी काम करत असतात, तुमच्या लोकांसाठी काम करत असतात, नागरिकांसाठी काम करत असतात. येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यात, कालच वॉर्डचं फॉर्मेशन झालेलं आहे, रिझर्वेशन झालेलं आहे. आणि मी जाहीरपणे सांगतो, सकपाळ तुम्ही काय घाबरू नका, एकनाथ शिंदे साहेबांच्या परवानगीने सांगतोय, आपण सगळे कामाला लागा. आज माझं तिकीट जाहीर होईल की नाही, उद्या कोण जाहीर होईल की नाही याची वाट बघू नका, आपण कामाला लागा. एक खासदार म्हणून या ठिकाणी सांगतोय, या विभागातील सर्व विभाग प्रमुख, सर्व शिवसैनिक, सर्व शाखा प्रमुख एकत्र या. पॅनल कुठपर्यंत आहे त्या त्या ठिकाणचे सर्व शाखा प्रमुखांनी एकत्र या आणि सगळ्यांनी एकत्रित कामाला लागा. या नवी मुंबई महानगरपालिकेवर आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला महायुतीचा भगवा झेंडा फडकवायचा. एकनाथ शिंदे साहेब आपला माणूस आहे, आपल्यामध्ये वागणारा माणूस आहे, आपल्यासाठी वेळ देणारा माणूस आहे, सर्वसामान्यांमधला नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे बघितलं जातं. अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली आपण ह्या निवडणुका लढणार आहोत. त्यामुळे खासदार म्हणून जेवढं काही मला शक्य आहे, पाच करोड रुपयाचा निधी असतो, सहा विधानसभा असतात. आता त्या सहा विधानसभामध्ये एक एक करोड मला प्रत्येक विधानसभेला जरी दिला तरी सगळीकडे मला पोचता येत नाही, परंतु जेवढं शक्य होईल तेवढं जवळजवळ नवी मुंबईच्या सर्व प्रभागांमध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक आहेत, ज्या ज्या ठिकाणी शिवसेना आहे त्या त्या सर्व ठिकाणी काही ना काही काही ना काही फुल ना फुलाची पाकळी का असना आपण निधी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. आणखी पाच चार वर्ष आहेत, एक वर्ष झालं, प्रत्येक वर्षी काही ना काही काही ना काही निधी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करेल. फक्त नागरिकांना माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही काम करत असतो आणि काम करणाऱ्या मंडळींच्या पाठीमागे उभे राहा आणि चारी चारी शिवसेनेचे उमेदवार निवडून आणा. पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, कोण आवडो ना आवडो परंतु चारी लोक निवडून आणा. आपल्याला या नवी मुंबई महानगरपालिकेवर आपला शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे, त्यासाठी सगळ्यांनी एकत्र या. बऱ्याच ठिकाणी आणखी कार्यक्रम आहेत, मुंबईत मिटिंगला सुद्धा जायचं आहे, म्हणून तोवर आवर्त घेतो आणि निवडणुकीचे जेव्हा लागतील मिटिंग त्यावेळी आपण आपली बॅटिंग करू. आता सगळ्यांनी एकत्र या आणि कामाला लागा, एवढंच या ठिकाणी बोलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व उपस्थित शिवसैनिक, त्याचप्रमाणे महिला आघाडी, सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार, हार्दिक आभार.
आवाज द्या सर. दादा उसा. आपण पाहिलं विविध विकास कामांचं भूमिपूजन आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे.
साहेब या, अरे घनसोलीवाले राहा ना तुम्ही, ऐका ना तुम्ही.
बनसोलीमध्ये ही भूमिपूजन.
या मैदानाचं नाव काय?
धर्मवीर संभाजीराजे.
धर्मवीर संभाजीराजे जे क्रीडांगण आहे या ठिकाणी खासदार निधीतून आपण या ठिकाणी आउटडोअर फिटी फिटनेस सेंटर असेल आणि इतर कामं आपण या ठिकाणी करतोय. आमच्या नगरसेविका दीपाली सकपाळ आणि सुरेश सकपाळ यांनी पाठपुरावा करून ही कामं आपण मंजूर केलेली आहेत. जवळजवळ नवी मुंबईतील सर्व ठिकाणी सर्व प्रभागांमध्ये खासदार निधीच्या माध्यमातून आपण कामं करतोय. गार्डन्स असतील, वेगवेगळे ज्येष्ठ नागरिक कट्टे असतील, सर्वत्र काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. नागरिकांना सेवा देणं, सुविधा देणं हे आम्ही आमचं काम समजतोय आणि त्या माध्यमातून ही कामं सुरू आहेत.
खासदार साहेब, ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि आमचा सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा साडेसातशे मेंबर आहेत. सुरेश सकपाळ आमचा मुलगा आहे, हा आमचा मुलगा आहे.
तसंच ते वर्षाव करा.
हा सुरेश सकपाळ आमचा मुलगा आहे, आम्ही सर्व त्याच्या पाठी आहोत.